विठ्ठल नामाच्या गजरात आषाढी एकादशी निमित्त पंडित नेहरू विद्यालयात छोट्या वारकऱ्यांच्या दिंडीचं आयोजन. कवलापूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या पंडित नेहरू विद्यालयाच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त छोट्या वारकऱ्यांच्या दिंडीचं आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यालयातील चिमुकल्यांची वारकरी वेश परिधान करून विठ्ठल नामाच्या गजरात कवलापूर गावातून दिंडी काढण्यात आली. बालवारकऱ्यांच्या दिंडीचं गावातील ग्रामस्थांनी कौतुक केले. वारीच्या माध्यमातून महाराष्ट्राची वारकरी परंपरा या उद्देशानं दिंडीचं नियोजन शाळेचे मुख्याध्यापक पाटील एस एस, उपमुख्याध्यापक गंगधर सर, पर्यवेक्षक एम एस पवार, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य व्ही आर संगपाळ यांनी केले. तसेच या दिंडीमध्ये एम सी व्ही सी विभागाचे गंगधर सर, ऐनापुरे सर तसेच विद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती घंटे मॅडम, संगपाळ मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दिंडीत विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.